नमस्कार मित्रांनो, तर माझं एक पार्सल आलं होतं आणि ते हे पार्सल आहे जे मी मायक्रोफोन मागवला होता, पण तो मायक्रोफोन चांगला नाही निघाला, त्याच्यामुळे मला वापस द्यायचा आहे. आणि हा फोन माझ्या मुलाने मागवला होता, तर देईल आता वापस आणि दुसरा येईल आपला, कारण आवाज चांगला येत नाही म्हणून आपल्याला हे वापरावं लागतं, पण हेच चांगलं नाही आलं. तर अशीच मी बाजारात गेले होते. आमच्या गावचा बाजार नव्हताच, चौसाळ्याचा बाजार होता. असेच गेले. तर माझा मुलगा भूमला असतो शिकायला, अकॅडमीत असतो ना, त्यामुळे मला येताना असं लक्षात आलं की चला आपण त्याच्यासाठी फ्रूट काहीतरी घेऊया म्हणून. तर मग मी केळी आणि सफरचंद घेऊन आले येताना. तर आईची माया अशी वेगळीच असते, कारण तिला आपल्या मुलाबाळांसाठी काहीच कमी पडू देऊ वाटत नाही. तर स्वतःला ती एक घास कमी खाईल, पण आपल्या मुलांना पुरवेल ती, कारण तिचा जीव सगळा मुलात असतो. कारण ती सगळं विसरून आपल्या मुलांचा चेहरा बघत असते, मुलांसाठी जगत असते. त्यामुळे मुलाकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं, कारण आताची मुलं काहीही करतात, म्हणजे त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर काही सांगता येत नाही आहे. काही म्हणजे त्यांच्या मनाला येते वागतात, काहीही करतात. तर तसे माझी मुलं नाही आहेत, ती एक गोष्ट खूप चांगली आहे. माझ्या मुलांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे, हे मी व्हिडिओमधून तुम्हाला दाखवलंच आहे. तर मला खूप अभिमान वाटतो माझ्या मुलांचा, जे माझे मुलं इतकं छान माझ्याशी कनेक्टेड आहेत. म्हणजे मी जसं त्यांना काही कमी पडू देत नाही, तसंच तेही मला कसलाही ताण देत नाहीत, कसलंही टेन्शन देत नाहीत. तर मला खरंच खूप माझ्या मुलांचा अभिमान वाटतो, कारण असे मुलंसुद्धा असणं खूप नशिबात असायला लागतं. आणि त्यात जेव्हा जर एखाद्या बाईच्या आयुष्यात जर नवरा नसेल ना, तर तिला फक्त मुलांचीच साथ हवी असती आणि ते मुलं जर चांगले निघले नाही तर त्या बाईला जगणं मुश्किल होतं, कारण सगळं विसरून ती त्या मुलाकडे बघत असते. आणि तेच जर मुलं चांगले निघले नाहीत तर तिचं आयुष्य एकदम असं <laughs> निराश, म्हणजे तिला जगावंसं वाटत नाही. पण माझे तसे मुलं नाही आहेत, तर मला खरंच खूप छान वाटतं, कारण आपल्या मुलांचा विचार आपण स्वतः आई.